संदर्भातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारतोय. लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून, आम्ही सकाळी साडेनऊला या ठिकाणी येऊन बसलोय, कृपा करून गडबड करू नका.
कुल साहेब बघा, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
तुम्ही मला बसायला सांगा, मी बसतो. उत्तर देऊ नका तुम्ही, तुमचं पुढचा प्रश्न घ्या.
ज्या दाखवलेल्या आहे.
हा प्रश्न इतर क्षुल्लक प्रश्नासारखा क्षुल्लक नाही, अतिशय गंभीर समस्या आहे, त्याच्यावर मी बोलतोय. कृपा करून तुम्ही मला अडथळा आणू नका.
काय?
मी प्रश्न सोडून एकही विषय अवांतर विचारलेला नाही.
दौंडचे आमदार rahulkul यांचा आज विधानसभेमध्ये रौद्ररूप पाहायला मिळालं. तसे पाहता आमदार rahulkul हे ॲडव्होकेट आहेत आणि ते शक्यतो कोणत्याच गोष्टीवर चिडत नाहीत. मात्र एखादी गंभीर बाब असेल, एखादी गंभीर विषय असेल आणि त्या विषयामध्ये जर कोणी त्यांना थांबवायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितच ते मग ते आपलं रौद्ररूप दाखवतात, हे दौंडच्या जनतेला नक्कीच माहीत आहे. विषय असा होता की पुणे शहरातील आणि पुणे जिल्ह्यातील जे ट्रॅफिकची समस्या आहे त्यामध्ये खूपच मोठमोठ्या अडचणी येत आहे, ती खूपच महाभयंकर झालेली आहे. कुठल्याही व्यक्तीला एखाद्या पाच मिनिटाच्या अंतरावर जरी जायचं म्हटलं तरी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो, एवढं जास्त ट्रॅफिक असतं आणि त्याच्यामुळं सर्वांनाच त्रास होतो, सर्वांनाच याचा उशीर होतो. जे लोक पाच वाजता आपल्या ऑफिसमधून सुटतात त्यांना अर्ध्या ता अर्ध्या किलोमीटरच्या घरापर्यंत जाईपर्यंत कमीत कमी आठ वाजलेले असतात. त्याच्यामुळे या संदर्भात आमदार rahulkul हे आज विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडत होते. आमदार rahulkul हे पोटतिडकीने विषय मांडत होते आणि पुण्यामधली समस्या किती भयंकर आहे आणि याच्यावर लवकरात लवकर कशी उपाययोजना कर केली जावी किंवा करावी लागेल या संदर्भात ते आपलं मत व्यक्त करत होते आणि प्रश्नही मांडत होते. हे सर्व होत असताना ऐन वेळेस नेमकं त्यांना थोडंसं टोकण्यात आलं. आमदार rahulkul यांनी त्यावेळेस मात्र मग आपलं रौद्ररूप धारण केलं, कारण बाकीच्या जे लक्षवेधी आहेत त्याच्यापेक्षा ही समस्या कितीतरी मोठी आहे आणि कितीतरी पटीने मोठी आहे आणि ही समस्या खूपच जटिल आहे हे त्यांचं म्हणणं होतं. आणि हे खरं पण आहे, कारण मुंबईवरून ज्यावेळेस मंत्री आमदार ज्यावेळेस निघतात ना तेव्हा त्यांना पुण्यातूनच जावं लागतं आणि त्यांनी आपल्या सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे की पुण्यातल्या ट्रॅफिकची समस्या ही किती महाभयंकर झालेली आहे. त्याच्यामुळे या संदर्भात आमदार rahulkul हे पोटतिडकीने विषय मांडत होते आणि मात्र त्यावेळेस त्यांना थोडंसं थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि मग त्यांनी मात्र आपलं रौद्ररूप धारण केलं. यावेळेस नेमकं काय झालं आपण पाहूया.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाच्या अशा पुणे आणि परिसरातील वाहतुकीच्या आणि वाहतूक कोंडी संदर्भातला हा विषय आहे. याच्यामध्ये जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते अतिशय सकारात्मक उत्तर दिलं, त्याबद्दल माननीय मंत्री महोदयांचं मी आभार मानतो. साधारणपणे आजची पुण्याची परिस्थिती पाहिली तर एक प्रगत असं पुणे शहर, सुसंस्कृत आणि शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे शहर, आजची व्यवस्था जर पाहिली तर शहरासह जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांना असुविधा होतीये आणि त्यामुळे जाणीवपूर्वक या विषयावर चर्चा आम्ही सगळ्यांनी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला.
प्रगती जशी झाली तशी आपण वाहतुकीच्या बाबतीमध्ये अधोगती अधोगतीकडे गेलो आणि जगातील काही वाहतूक कोंडी असणाऱ्या शहरापैकी एक असणारं पुणे शहर अशी नको असणारी ओळख या कालावधीमध्ये प्रगती होत असताना निर्माण झाली. मी धन्यवाद यासाठी दिले की या शहरासंदर्भातील दोन वेगवेगळे प्रश्न आहेत. शहराच्या अंतर्गत रस्त्यांचे आणि वाहतूक कोंडीचा वेगळा विषय आहे आणि शहराबाहेर शहराला जोडणारे वेगवेगळे रस्ते आहेत त्याचा वेगळा विषय आहे. पण जे काही हडपसर ते यवत, पुण्यापासून शिरूरपर्यंत हे जे उन्नत मार्ग आहे आणि रिंग रोड या संदर्भामध्ये उत्तरामध्ये जे दिलेलं आहे की रिंग रोडची साधारणपणे तीन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि दोन्ही उन्नत मार्ग म्हणजे यवत पासून हडपसरपर्यंतचा आणि शिरूरपासून पुण्यापर्यंतचा आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर पासून पुण्यापर्यंतचा हे तीनही जे मार्ग आहेत हे साधारणपणे चार वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे जरी झालं तरी आज ना उद्या लोक अपेक्षेवर आहे की वाहतूक कोंडीतून आपण बाहेर पडू आणि शहराबाहेरचं हे नियोजन झालं तरी काही प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये आम्हाला दिलासा मिळेल. प्रकल्पाची किंमत जरी वाढली असली तरी मध्ये त्याच्यामध्ये बराच कालावधी गेला, तर मला आपण जे उत्तर दिलेलं आहे त्या कालावधीमध्ये हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण काही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करणार का? संदर्भामध्ये आम्हाला प्रचंड नागरिकांकडून प्रश्न येतात की हे वाहतूक कोंडी कधी दूर होणार. दर महिन्याला एक बैठक घेऊन या संदर्भातली त्या भागातील लोकप्रतिनिधींना या संदर्भात अवगत केलं जाईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा आहे की वाहतुकीच्या संदर्भातले शहराबाहेरचे जे उडणारे रस्ते आहेत या संदर्भात सुद्धा अजून काही त्रुटी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपण काही त्याच्यामध्ये मागे माझ्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये राज्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये आम्ही काही विशेषज्ञ नेमू आणि हे जे काही बॉटलनेक्स आहेत हे का काढण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. त्यासाठी काही विशेष व्यवस्था तुम्ही तयार करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, सगळ्यात महत्त्वाची जी वाहतूक कोंडी शहरामध्ये होती आहे त्या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था काही भागामध्ये आहे, काही ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत केलेली जर काही कामं पाहिली तर ही स्मार्ट सिटी करताना वाहतूक कोंडी कमी करण्याचा प्रयत्न झालाय का वाढवण्याचा प्रयत्न झाला हे आमच्यासारख्याला समजत नाही, कारण की रस्त्याची रुंदी कमी केली गेली आणि फुटपाथ स्मार्ट केले गेले. फुटपाथ स्मार्ट करायला काहीच हरकत नाही, परंतु वाहतुकीची व्यवस्था ही चांगली करण्यासंदर्भामधले कुठल्याही उपाययोजना स्मार्ट सिटीमध्ये किंवा इतर जे जे काही उपाययोजना केल्या त्याच्यामध्ये दिलेल्या आम्हाला पाहायला मिळत नाही. त्यामुळे तातडीनं पुणे शहरातील सगळी वाहतूक कोंडी, आज आणीबाणीची परिस्थिती आहे, जसं कोरोनामध्ये आणीबाणीची परिस्थिती होती, आपण थोडे नियम बाजूला ठेवून सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या, आज लोकांची प्रचंड अपेक्षा आपल्या शासनाकडून आहे की या वाहतूक कोंडी संदर्भामध्ये काही उपाययोजना तातडीनं होणं आवश्यक आहे. वन वे सारख्या सुविधा असतील, ट्रॅफिक पोलिसांची संख्या मुंबईची आणि पुण्याची तुलना केली तर पुण्यामध्ये खूप कमी आहे, म्हणजे वीस टक्के मुंबईच्या तुलनेनं ट्रॅफिक पोलीस आहे. आणि आज प्रश्नच विचारतो साहेब, आता सकाळी साडे साडेनऊला येऊन आम्ही इथं उपस्थित राहतो, तुम्ही एवढी गडबड करणं योग्य नाही.
प्रश्न घ्या ना. हो हो
आम्ही आता तिसऱ्या टर्मच्या विधानसभा सदस्य आहोत, इथे लोक भाषणं करतात, प्रश्न विचारत नाही त्यावेळेस तुम्ही बोलत नाही. मी प्रत्येक पुण्या संदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न विचारतोय, लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून आम्ही सकाळी साडेनऊला या ठिकाणी येऊन बसलोय, कृपा करून गडबड करू नका.
कुल साहेब बघा, आता पाच मिनिटं झाले आपण प्रश्न विचारतो, उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या,
नाही ठीक आहे, बघा तुम्ही मला बसायला सांगा, मी बसतो, तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्ही तुमचं पुढचा प्रश्न घ्या.
उत्तर घ्या ना.
कळतंय की मी काय प्रश्न विचारावा आणि काय काय हा प्रश्न इतर क्षुल्लक प्रश्नासारखा क्षुल्लक नाही, अतिशय गंभीर समस्या आहे, त्याच्यावर मी बोलतोय.
बघा, सात लक्ष सात लक्षवेध्या दाखवलेल्या आहे.
कृपा करून तुम्ही मला अडथळा आणू नका, नसेल तर मला बसायला सांगा. ठीक आहे. आता साहेब आपण तिसऱ्या टर्मला, मी पण तिसऱ्या टर्मचा आमदार आहे ना, मला मी प्रश्न सोडून एकही विषय अवांतर विचारलेला नाही.
विषय असा आहे बघा,
सरळ प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य नसेल तर कशासाठी साडेनऊला यायचं?
बोला बोला,
तुम्ही मला अडथळा आणणार असाल तर बोलतो, नाहीतर मला बसायला सांगा, मी बसतो.
अरे बोला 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 बोला.
ठीक आहे साहेब, आपण हे योग्य नाही.
अरे माझा विषय एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे की बाकीच्या पण लक्षवेध्या लागाव्या, हा माझा विषय आहे.
हो आहे ना साहेब, बघा माझी सुद्धा पहिली लक्षवेधी लागलेली आहे आणि पहिली लक्षवेधी लागल्यानंतर मी एकही, तुम्ही मला सांगा मी एक चुकीचं वाक्य बोललेलो,
बाकी माझा दुसरं काही म्हणणं नाही आहे. माझा एकच म्हणणं आहे की बाकीच्या सदस्यांच्या लक्षवेध्या लागाव्या. नाही नाही, बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. बोला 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 बोला
त्याच्यामुळे आता या संदर्भामध्ये ज्या काही उपाययोजना आपण करण्यासंदर्भामध्ये एक जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल किंवा शासन योग्य ठरवेल ती व्यवस्था असेल ती करून या संदर्भामध्ये दर आठवड्याला पुण्याच्या ट्रॅफिकचा आढावा घेतला नाही आणि केलेल्या नियोजनाचं आपण जर प्रगती तपासली नाही तर प्रचंड मोठं संकट त्या सगळ्या परिसरावर आहे. आज आपण चार चार एफ एस I देतोय आणि त्या ठिकाणी वाहन जे काही लोकांचं लोकसंख्या त्या परिसरामध्ये राहणाऱ्यांची वाढणार आहे, त्यांचं काय होणार आहे याची चिंता आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आहे. त्यामुळे फक्त आजपर्यंतच नाही तर अजून दहा वर्षानंतर पुणे काय असेल त्याचा विचार करून याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग आपण करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य rahulkul साहेबांनी अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी मुद्दा ठेवलेला आहे आणि साधारणपणे पुण्याचे बाहेरचे रस्ते आणि शहराच्या अंतर्गत रस्ते अशा दोन मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत. कुलसाहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की महा जिथपर्यंत पुणे रिंग रोडचा विषय आहे तर मला वाटतं की प्रकल्पाची लांबी एकशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि तुम्ही तर या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलंच आहे. तर सर्व नऊ पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देऊन त्या ठिकाणी कामं सुरू सुद्धा झालेली आहेत आणि नऊ ते दहा टक्के काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि या कामांचं जे काही नियोजन करण्यात आले साधारणपणे डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत या रिंग रोडचं काम पूर्ण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच हडपसर ते यवत या महामार्गामध्ये मेट्रोसाठीची पण संरचना अंतर्भूत आहे. मेट्रो प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी जे काही संरच संरचनात्मक बदल करण्यात येतील आणि त्यासाठीचा वाढीव खर्च मेट्रोमार्फत करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच पुणे ते शिरूर हा चोपन्न पॉईंट दोन किलोमीटर लांबीचा हा उन्नत मार्ग जो आहे त्याची निविदा आता स्वीकृतीची अंतिम तारीख चोवीस सात आहे. हडपसर ते यवत या एकतीस किलोमीटर लांबीच्या उन्नत रस्ता आणि साडेसहा किलोमीटर लांबीचा रस्ता याची निविदा स्वीकृत करण्याची अंतिम तारीख वीस आठ आहे. आणि त्याच्यासोबतच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर हा सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग त्याचा डी पी आर आता अंतिम मार्ग अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सर्व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन त्यांच्याही काही स्थानिक पातळीवरच्या सूचना असतील किंबहुना कामांची प्रगती काय आहे हे एक तीन तीन महिन्याच्या इंटरव्हलने त्या ठिकाणी बैठका राज्यमंत्री महोदय, या विभागाचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी घेऊन आपल्याला अवगत करतील.
बरं, लांडगे साहेब. एक मिनिट.
पुणे आपण चांगलं उत्तर दिलं की या सगळ्या कामाच्या संदर्भात मी फक्त एकच आश्वस्त करा म्हणून विचारले की हे कामं तीन वर्ष आणि चार वर्ष जो कमिटेड पिरियड आहे ह्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण करणार का? आणि पुण्याचे एकंदर इंटिग्रेटेड प्लॅनिंग संदर्भ प्लॅनिंग संदर्भात दर महिन्याला दर आठवड्याला रिव्ह्यू बैठका घेऊन त्याला आम्हाला आमंत्रित करणार का? एवढे दोन विषयाचे उत्तर दिलं तर माझा प्रश्न संपेल.
ठरलेल्या वेळेमध्ये ही कामं पूर्ण केली जातील त्या दृष्टिकोनातनं विभाग त्या ठिकाणी प्रयत्नशील असेल आणि दर महिन्याला स्थानिक पातळीवरचे जे काही विषय आहेत या संदर्भामध्ये संबंधित विभागाचे अधिकारी माननीय राज्यमंत्री महोदय स्थानिक पातळीवरच्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांच्यासमोर ठेवली जाईल.